कोकण साहित्य संमेलन 2025 च्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो होतो. जिल्ह्याच्या ग्रंथालयांची परिस्थिती बदलावी किंबहुना काळानुसार आधुनिकीकरण व्हावं. आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे, जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे, भावी पिढी पण ग्रंथालयाकडे आली पाहिजे. जगभरामध्ये जे ग्रंथालय आहे तिथे लोक तासनतास बसतात, तरुण पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात. तीच परिस्थिती माझ्या सिंधुदुर्गामध्ये पण व्हावी या दृष्टिकोनातून काही प्रयत्न माझे सुरू आहेत. काही नाट्यगृह बांधण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे. एकंदरीत आमच्या जिल्हा आणि कोकणाचे साहित्य संमेलन साहित्यिकांसाठी साहित्याचं जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय तेच मी माझ्या भाषणाच्या माध्यमातून सांगितलं.
तुम्ही मालवणी संदर्भात एक हे व्हावं.
नाही, आता मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये बनत आहे, म्हणजे दिमागदार बनत आहे. आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे. तसंच कोकणासाठी आमची मालवणी भाषा बोली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. म्हणून आमच्या कोकणामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कुठेही एक मालवणी भाषा भवन म्हणून एक बनावं असे एक विचार मी इथे मांडलेला आहे. आता सगळ्या कोकणातल्या साहित्यिकांनी एकत्र येऊन अगर इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्यासाठी मी स्वतः तयार.
साहेब, वक्फ बोर्डाचा प्रश्न होता. वक्फ बोर्डासंदर्भात जी जागा कब्जा केला आहे वक्फ बोर्डाने, त्या त्या जमिनी आहेत त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे. आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता किंवा सांगितलं होतं की
बघा, वक्फ हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही, ना पाकिस्तानमध्ये आहे ना बांगलादेशमध्ये आहे, कुठेच नाही. ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे. आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार जे काय वक्फ काय बिल जे आणताय, जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत, बडकवलेल्या आहेत, कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने, आणि त्यासाठी त्यांना न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो, ते मिळत नाही, तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करतंय. ह्या विधेयकामध्ये अशीही तरतूद आहे की तुम्हाला जेव्हा वक्फच्या अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता. त्याचबरोबर त्या समितीमध्ये आता हिंदू पण काही सदस्य असणार. त्याच्यामुळे कोणीही हिंदू समाजाच्या जमिनी जे आतापर्यंत देशामध्ये हडपले जात होते ते सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय भेटेल.
दिशा सालियनच्या वडिलांनी याचिका दाखल केली, 2 तारखेला सुनावणी आहे.
चांगली गोष्ट, स्वागताची गोष्ट आहे. शेवटी हा न्यायालयीन विषय आहे. न्यायालयाने त्या वडिलांच्या पिटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे. 2 तारीख त्या संदर्भात दिलेली आहे. मला विश्वास आहे जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मांडतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय देतील.
सर, किशोरी पेडणेकर काल सिंधुदुर्गात होत्या, त्यांनी असं म्हटलंय की दिशा सालियन प्रकरणात आत्ताच त्यांच्या वडिलांना ही जाग आली आणि त्यांच्यावर दबाव आहे असं ते म्हणतात.
पेडणेकर ताईंनी खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे. त्या दिशा सालियनच्या आई वडिलांच्या घरी जाऊन 3 तास नेमकं काय करत होत्या, काय किती दबाव त्यांनी टाकले, किती धमक्या दिल्या, त्याच्या वडिलांनीच स्वतः सांगितलेलं आहे की आम्हाला ब्रेन वॉश केलं जात होतं. पेडणेकर ताईवर, किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेला नाहीये, दिशा सालियनच्या वडिलांनी केलेले आहेत. म्हणून त्या संबंधित दिशा सालियनच्या वडिलांनी योग्य ते त्यांना उत्तर देतील.
नितेश राणे.
संजय राऊत म्हणतात आता
आहे ना, जो स्वतः डोक्याने खाली असतो त्याला सगळेच मनोरुग्ण वाटतात. आता तुम्ही वेड्यांच्या हॉस्पिटलामध्ये गेलात तर प्रत्येक वेड्याला दुसऱ्या वेळेत दिसतात. तसं युबीटी हे मनोरुग्णच आहे. म्हणून त्याच्यामध्ये संजय राजाराम राऊतची चूक नाही, तो स्वतःच वेडा असल्यामुळे त्याला सगळेच वेडे दिसत आहेत.
संजय राऊत असं पण म्हणतात की मनोहर जोशी, नारायण राणे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दंगली घडल्या नाही, तर दंगलीला खतपाणी घालणारे त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री आहेत.
अहो, पण उद्धव ठाकरेला दंगली केव्हा कधी कशा घडवायच्या होत्या याच्या तारखानुसार मी सांगू शकतो. मातोश्रीमध्ये कधी कधी बैठक झालेले त्याचे काही माझ्याकडे लोक आहेत जे तेव्हा तिथे उपस्थित होते. कीर्तिकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसं दंगलीची प्लॅनिंग केलेली, तिथे जो I witness होता तो तुम्हाला सांगू शकतो. म्हणून तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता, लोकप्रभामध्ये होता. म्हणून उद्धव ठाकरेला जेवढा आम्ही ओळखतो ना तेव्हा तेवढा संजय राजाराम राऊत ओळखत नाही.